राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना मानद डॉक्टरेट पदवीनं सन्मानित. तामिळनाडू येथील आशिया इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना मानद डॉक्टरेट पदवीनं गौरवण्यात आले. आशिया इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटी IAO USA द्वारे मान्यता प्राप्त आणि भारत सरकारच्या नीती आयोगाच्या नोंदणीकृत संस्थेमध्ये समाविष्ट असलेल्या संस्थेच्या वतीनं सांगलीच्या सामाजिक कार्यकर्त्या व माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांना सामाजिक कार्य आणि लोककल्याण क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवीनं सन्मानित करण्यात आलंय. डॉक्टर ज्योती आदाटे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून झुंज देऊन आपलं विश्व निर्माण केलं. अगदी विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक चळवळीत झोकून दिले. त्यामुळे कोणतीही पार्श्वभूमी नसताना सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेत सलग तीन वेळा वेगवेगळ्या प्रभागातून निवडून येऊन हॅट्रिक होण्याचा मान त्यांनी मिळवला. आकार फाउंडेशनच्या वतीनं एकल पालक संस्थेत असलेल्या अनाथ मुलीला शैक्षणिक दत्तक देऊन तिला स्वबळावर उभे करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनेक महिलांना उद्योग प्रशिक्षण देऊन स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केलाय. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या टीमसोबत अनेक भोंदूबाबांचा पर्दाफाश केला. तसेच चमत्काराचे प्रयोग प्रात्यक्षिकेसहित प्रबोधनाचा उपक्रम राबवत आहेत. तसेच नाट्यचित्रपटात काम करून सांस्कृतिक क्षेत्रात देखील ठसा उमटवला आहे. गेल्या 35 वर्षापासून समर्पितपणे सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत. त्यामुळेच त्यांचा सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानाबद्दल वरील संस्थेनं नोंद घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल केली. यावेळी अंनिसचे कार्यकर्ती प्रियंका तुपलोंडे तसेच अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते.